नमस्कार. आज दिनांक 19 एप्रिल 2024. आज आपण डबल डिजिटमधला हा आपला शेवटचा एपिसोड, आज 99वा भाग आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येताना मला अतिशय आनंद होतोय. मित्रांनो, आजचा माझा विषय होता प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुक्त संचार किंवा मुक्त हस्ताने काम करायला परमिशन ही शासनाने दिली पाहिजे. अनेक प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना नाविन्यपूर्ण आयडियाज आहेत. अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांची नाळ कुठल्या ना कुठल्या गावाशी जोडलेली आहे. त्या गावाच्या विकासाच्या संदर्भात त्यांच्याकडे मॉडेल्स आहेत, त्यांच्या आयडियाज आहेत, परंतु त्यांना सिस्टीममध्ये एकीकडे अशा पद्धतीत गुंतवलेलं असतो की त्या गुंतवलेले असल्यामुळे त्यांना दुसरीकडे कुठेही जास्त लक्ष देता येत नाही. या असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकत्र करून, त्यांच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या आयडियांना एकत्र करून या देशाच्या विकासासाठी, देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी, विश्वगुरू बनवण्यासाठी सरकारने अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांची लिस्ट करणं गरजेचं आहे. आज पुण्याचा विचार केला तर पुण्याच्या अनेक समस्यांवर अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष आहे. मला इथं एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगावीशी वाटते की ज्या पद्धतीमध्ये काशी, अयोध्या यांची डेव्हलपमेंट झाली त्या पद्धतीमध्ये नाशिक, त्र्यंबकेश्वर यांची डेव्हलपमेंट का होऊ शकत नाही? आज काशीच्या धर्तीवर त्र्यंबकेश्वर, अयोध्येच्या धर्तीवर नाशिक याची डेव्हलपमेंट होणं तेवढंच क्रमप्राप्त आहे. आज महाराष्ट्रातला हायेस्ट टुरिझम बिझनेस हा नाशिक त्र्यंबकेश्वर मधून येऊ शकतो का? तर नक्कीच येऊ शकतो. आज सप्तशृंगी देवीच्या मंदिरापासून नाशिकचे फेमस असलेले द्राक्ष, वायनरी यासारख्या गोष्टींपर्यंत आपण नाशिकला नेऊन ठेवू शकतो. आपल्याला प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकत्र घेऊन, इस्टॅब्लिश राजकारण्यांना एकत्र येऊन मध्यमवर्गीयांच्या विकासासाठी, आता मी स्वतःही नाशिक, मूळ नाशिक जिल्ह्यातला असल्यामुळे माझा हा एक विषय होता की आपण नाशिकसाठी काय करू शकतो किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यासाठी आपण काय काय करू शकतो. यासाठी माझं अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांशी जेव्हा संभाषण झालं, डिस्कशन झालं, त्याच्यातून हे असे काही मुद्दे आपल्या सगळ्यांच्या समोर येतात. प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुक्त हस्त मिळावं हाही मध्यमवर्गीय विकास मंचाचा एक मुद्दा असेल. मी रिक्वेस्ट करेल प्रशासकीय अधिकाऱ्यांना की त्यांनी त्यांच्या आयडियाज, त्यांना येणारे अडचणी जर त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवल्या, आपण सगळे एकत्र येऊन प्रशासनामध्ये मोठा बदल घडवूया.
आज एवढंच बोलून इथं थांबतो. उद्या 100व्या भागाची आपल्याला जोरदार तयारी देखील करायची आहे. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.